नमस्कार, तर आज आपण आहे ना कोथिंबीरपासून आहे ना अगदी वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. खरं तर वेगळी नाही, तुमच्या आणि माझ्या ओळखीचीच आहे, फक्त करण्याची पद्धत जी आहे ती वेगळी केलेली आहे. चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे ना एक वाटी इतकं आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लास इतकं पाणी घालून आहे ना एकसारखं फेटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढईमध्ये तीन चमचे इतकं तेल आहे ना मी गरम करून घेतलेलं आहे, चांगलं कडकडीत, आणि त्याच्यामध्ये ना जिरं घालून घेतलेलं आहे. एक दीड चमचा इतकं आहे ना जिरं छान फुलून द्यायचं आहे, तडतडू द्यायचं आहे. आणि ते तडतडलं की त्याच्यामध्ये ना न सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि आहे ना दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यात ना मस्त अशा ठेचून घेतल्या होत्या, त्या त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि हलकंसं परतून घ्यायचं आहे. अर्धासा मिनटं परतून घेतलं की त्याच्यामध्ये आहे ना आपण अर्धा चमचा इतकी ना हळद घालून घेणार आहोत आणि लगेचच आपण इथे ना चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. इथे मी दीड चमचा इतके आहे ना चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, पण कमी जास्त पुढे आपण चेक करणार आहोत. तर हे सगळं आपण आहे ना एकत्र करून घेऊया. आणि कोथिंबीर आहे ना मी दोन वाटी घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून स्वच्छ बारीक चिरून आहे ना ठेवली होती, ती आपण ह्याच्यामध्ये ना ॲड करणार आहोत. आता इथे आहे ना मी दोन वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर कोथिंबीर आहे ना दोन वाटी घेतली आहे, पण त्याची क्वांटिटी तुम्हाला आता दिसते, पण परतून झाली की त्याची क्वांटिटी कमी होणार आहे. पाहू शकता या पद्धतीने ना आपण छान एकसारखी अशी कोथिंबीर जी आहे ना ती परतून घेणार आहोत. पाहू शकता कोथिंबीरची क्वांटिटी जी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना अगदी दोन तीन चमचे ना पाणी घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण आहे ना बेसन पिठाचं जे बॅटर करून ठेवलं होतं ना ते घालून घेऊया या पद्धतीने. अतिशय कमी वेळामध्ये ही kothimbir Vadi होते आणि आपण नेहमीच पारंपरिक पद्धतीने करतो, म्हणजे खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं, वरती चाळणीमध्ये आपण सगळं मिक्स करून बॅटर ठेवतो आणि ते शिजवून घेतो. पण तसं न करता आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही कोथिंबीरची वडी आहे ना ही देखील तितकीच टेस्टी होते, छान होते आणि कमी वेळामध्ये होते. तर तुम्ही नक्की करून पहा. आणि इथे आहे ना मी एक पाच ते सहा मिनटं ना छान आहे ना परतून घेतलेलं आहे, म्हणजे एकसारखं करून घेतलेलं आहे. आता इथं पटकन होते याचा अर्थ असा नाही की आपण लगेचच काढून घ्यायचं आहे. बेसन पीठ आहे व्यवस्थित शिजलं पाहिजे आणि जर ते शिजलं नाही तर आपल्या पोटाला देखील त्रास होईल. त्याच्यामुळे ना इथे आपण आहे ना आठ ते नऊ मिनटं ना छान दणकून वाफ काढून घेणार आहोत मीडियम टू हाय हीटवरती. आणि इथे चेक करायचं आहे की मिठाचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही या स्टेजला वाढवू शकता. इथे मला थोडंसं कमी वाटलं त्याच्यामुळे मी इथे ना मिठाचं प्रमाण आहे ना थोडंसं वाढवून घेते, म्हणजेच अर्धा चमचा इतकं मीठ घालून घेते. आता तुम्ही पाहू शकता कोथिंबीरचं बॅटर जे आहे ना ते ना पॅन सोडू लागलेलं आहे.
पाहू शकता या पद्धतीने परत एकदा आपण एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपण आहे ना वाफ काढून घेऊया. बारीक गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे आणि हे सगळे ना एकदा परत एकदा हलवून घेऊया आणि गॅसची फ्लेम आहे ना बंद करून टाकूया. दुसरीकडे आपण काय करूया, बॅटर आहे ना थंड होऊ द्यायचं नाही आहे, लगेचच आपण त्याला सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे ना चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याला हलकंसं तेल लावून घेतले आणि त्याच्यावरती लगेचच बॅटर जे आहे ते ठेवले. इथे तुम्हाला प्लेटमध्ये जर करायचं असेल सेट तर तुम्ही ते देखील करू शकता, फक्त प्लेटला खाली तेल लावून घ्यायचं आहे. आणि मी इथे ना गरम गरम ह्याच्यामध्येच हाताला आहे ना पाण्याचा हे लावते पाण्याचा हात आणि लगेचच आहे ना पीठ जे आहे ना ते सेट करून घेते आहे. पण तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही स्पॅच्युलाच्या मदतीने देखील करू शकता. या पद्धतीने सगळीकडून सेट करून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने वडी जी आहे ती आपण सेट करून घेणार आहोत. आणि एक पाच ते दहा मिनटं आपण आहे ना रेस्ट करायला देणार आहोत असंच, म्हणजे पीठ जे आहे ना ते सेट होईल हलकंसं. आणि एकदा शेप देऊन झाला की त्याच्यावरती आपण आहे ना थोडेसे आहेत ना तीळ पेरून घेणार आहोत. आता ज्यांना आवडतात त्यांनी पेरायचे, घालायचे, ज्यांना नाही आवडत त्यांनी स्किप केलं तरी चालणार आहे. पण कोथिंबीर वडीवरती आहे ना तीळ खूप छान लागतात, म्हणजे तुम्ही शॅलो फ्राय केले तरीही आणि डीप फ्राय केले तरीही. तर मी हेच तीळ जे आहेत ते पेरून घेते या पद्धतीने आणि हाताच्या साहाय्याने ना परत एकदा आहे ना थोडंसं दाबून घ्यायचं आहे, स्प्रेस करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपण काय करूया, नाईफ घेऊया आणि त्याला आहे ना हलकंसं तेल लावून घेऊया आणि वड्या पाडायला घेऊया. पाहू शकतात खूप छान सेट झालेला आहे, अतिशय पटकन होतात. म्हणजे आहे ना हार्डली मी ना अर्ध्या तासात ह्या कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. म्हणजे instant जरी तुमच्या डोक्यात आलं की आता आपल्याला kothimbir Vadi करायची आहे तर खूप जास्त झंझट नाही, पटकन होण्यासारखी आहे आणि चवीला आहे ना अजिबात कॉम्प्रोमाइज नाही आहे, एकदम व्यवस्थित तशीच लागते, फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. आता अशा पद्धत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आहे ना कोथिंबीर वडीला शेप देऊ शकता. मी आपले चौकोनीच करून घेते या पद्धतीने आणि मी त्यांना डीप फ्राय नाही करणार आहे, शॅलो फ्राय करणार आहे. पाहू शकता वडीचं एकदम छान झालेली आहे. आणि इथे ना मी आपल्या चपात्या झाल्यानंतर जो पॅन असतो ना त्याच्यावरतीच करते आहे आणि तेल थोडंसं घालून घेतलेलं आहे, अगदी एक दोन चमचे इतकं, आणि त्याच्यामध्ये ना वडे जे आहेत ना ते ठेवणार आहे आणि शॅलो फ्राय करून घेणार आहे. फक्त आहे ना मी ना जास्त गोल्डन ब्राऊन करणार आहे, कारण आम्हाला जास्त गोल्डन ब्राऊन कलरच्या वड्या ज्या आहेत त्या खायला आवडतात. आणि जितक्या पाहिजे तितक्याच आपल्याला आहे ना वड्या ज्या आहेत ना ते तळून घ्यायच्या आहेत आणि बाकीच्या आहेत ना एअर टाईट कंटेनरमध्ये ना ठेवून द्यायचे आहेत. आता मी इथे ना एका डब्यामध्ये ना बाकीच्या उरलेल्या वड्या आहेत ना ठेवून देणार आहेत. अगदी आठ दिवस म्हणताल तरी पण ह्या वड्या आहेत ना छान राहतात. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही काढून अर्धा तास बाहेर ठेवायचे आणि मग तळून घ्यायचे आहे. अतिशय उत्तम आणि टेस्टी होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.